जुनी लोक देवधर्माला कधीच जायचे नाहीत, पण मुलाचे नाव महादेव, हे नारायण, हे विठ्ठला, हे पांडुरंगा असं नाव ठेवायचे. आणि त्यांना त्या माध्यमातून सर्व काही अनुभवायला मिळालं. आमचा या दगडावरचा विश्वास आहे साहेब. आमच्या कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता आम्ही कौल लावतो. सोड देवा, डावी दे नाही तर उजवी दे, अंगरोग आहे की बाहेरचं काय आहे, त्या दगडावर विश्वास ठेवला. जो हात लावून देत नाही ती देवता, सूर्य देवता, चंद्र देवता, अग्नी देवता, वायू देवता, आणि आपला दगड कुठे ठेवता साहेब? मन, बुद्धी आणि हृदय एकत्र आलं ना, एक अंतकरण तयार होतं. मी अंतकरणापासून तुम्हाला खूप मानतो, पहिल्यापासून मानतो, कारण तुमची मेष रास आहे, पहिलीच रास आहे तुमची. But if health is wealth, health is wealth. But if health is lost, something is lost. If wealth is lost, nothing lost. But if character and power is lost, everything lost. Sir, गेलेली इज्जत आणि ताकद मिळत नाही. खरोखरच आम्हाला किंमतच नाही आमच्या माणसाला. हिरड्याचं सांगतात, but Harit is a like a mother. The three quality available into the market. बाळ हिरडा जो लहान असतो, कोवळेपणात आम्ही तोडतो, पण किती मेले, किती गेले नाही गणपतायचे सर. किती माणसं झाडावरून पडून मेलेत हो. कारण मृत्यू हा महान आहे, सर्वांसाठी समान आहे. राजा असो वा रंक, त्याला निसर्गाचे दान आहे. सर, या हिरड्याच्या माध्यमातून जो रंगारी हिरडा आहे, इथे एक छोटासा कारखाना जर असेल ना, काहीतरी असेल ना, तर आम्हाला रोजगार लाभल. आम्हाला लोक म्हणतात यांचं गाव खेडे, हे खेड्यातले वेडे आणि भजाला म्हणतात पेढे, पण आम्ही एक नंबरचे चेडे. सर, आदिवासी का बच्चा हर बाप में कच्चा, लेकिन जवान में सच्चा. कारण या आदिवासी किंमत, आदिवासी शिवाय किंमत नाही या मातीला. लक्षात ठेवा, खेड्यावाड्यामध्ये कोणाचं राहायचं काम नाही सर. मी अखंड भारत फिरलो, फिरत नाही तर खाल्याला चिरत नाही, पण अडचणीशिवाय चिरत नाही सर. पायाला झालेली जखम आहे ना, जखम चालायला शिकवते, पण मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते, आयुष्य जगायला शिकवते. शब्दाची जोड चुकली ना, तुमचं वाक्य बिघडतं, आणि माणसाची संगत जर चुकली ना, तुमचं आयुष्यच आयुष्य बिघडतं सर. तुम्ही आमचं भविष्य आहे. मी मगाशी सांगितलं, wish all the best your future career sir. मी जीवनामध्ये अनुभव घेत असताना खरोखरच पैलवान क्षेत्राच्या माध्यमातून काम केलं. देवदत्त सरांचं मी कारखान्यापासून सगळं अगदी बघा ना, सगळं पाहतोय. आमच्या नागोबाईला आले, मी कडवून भेटलो, सरांनी स्वतः उभं राहून खिशातले पैसे. अरे वाटून खाणारी माणसं आहेत, ही चाटून खाणारी माणसं नाही आहेत सर. वर नरेंद्र खाली देवेंद्र, आणि आमच्या शेतात सगळी उंदरं साहेब. कारण आमच्या उसाला कारण आमच्या उसाला दिसतंय हो सर, पण कोरड पडली कशाला सर. अडीचशे ते तीनशे इंचापर्यंत पाऊस आमच्याकडे पडतो. घोंगडी घेऊन गुरं ढोरं सगळं इमान. खरंच सर, इमानदार. एक नाही का ते माकड असतं आणि खूप करत होतं सर, थंडीमध्ये गाठत होतं. काय थंडीमध्ये गारठत होतं, एक चिमणीचं पोट होतं आणि चिमणी म्हणते, अरे हमने तन तन से कमाया, मेहनत करके कमाया, लेकिन तुझी झोपडा भी नहीं बनाया. सर, आम्हाला घरदार कसलीच गरज नाही. आम्ही कोयठाणी घरामध्ये राहणारी माणसे सर. आमचं खूप हाल झाले. वाईल्ड लाईफ सँक्च्युरीच्या माध्यमातून हे कुठेतरी आलं, आम्हाला भेडसावायची कामं करतात, घाबरायची कामं करतात, पण आमची गेलीच नाही आबरू तर कोणाला घाबरू? तुमच्यासारखा वाघ जर आमच्या साथीला असता ना होतो. I pray to God for happiness. Sir, मी खूप बोलू शकतो, खूप बोलू शकतो, कारण सांगितलं, अरे तुम्ही असे बोला ना, समोरच्याला ऐकूशी वाटलं पाहिजे आणि असं ऐका की समोरच्याला बोलूशी वाटलं पाहिजे. हस्तस्य भूषणम दानम, कंठस्य भूषणम शास्त्रम, श्रोत्रस्य भूषणम श्रवणम, भूषणम किम प्रयोजनम. जय हिंद, जय महाराष्ट्र.